नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री अजित पवार यांचा स्वभाव पाहता त्यांच्या संदर्भातली प्रत्येक घडामोड ही खूप बारकाईनं बघायला लागते आणि ते जर ह्या बिहार निवडणुकीच्या निकालाच्या धामधुमीमध्ये दिल्लीमध्ये जाऊन श्री अमित शहा यांची अर्धा पाऊण तास भेट घेत असतील तर महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी घडतंय. बरं, विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे यांनी असं सांगितलं की पार्थ पवारांचं नाव, कारण पार्थ पवारांच्या ह्या व्यवहारामध्ये श्री अजित पवार हे पूर्णपणे अडचणीत आलेले आहेत. सगळी कागदपत्र पाहिल्यानंतर, ज्या पद्धतीनं जिल्हाधिकारी पुणे यांच्या विभागानं केलेलं काम पाहिल्यानंतर, त्याचबरोबर बेचाळीस कोटी रुपये भरण्याची नोटीस आलेली आहे ते पाहिल्यानंतर, पार्थ पवार यांच्या कंपनीनं कसं हस्तक्षेप करण्यासाठी दिलेलं पत्र आहे ते पाहिल्यानंतर, भलेही फौजदारी गुन्ह्यामध्ये पार्थ पवारांना सध्या गृह विभागाकडनं दिलासा मिळालेला असला तरी सुद्धा पार्थ पवारांच्या ह्या कृतीमुळं अजित पवार पूर्ण अडचणीत आलेले आहेत. जर खरोखर तपास यंत्रणांनी जसं सर्वसामान्यांच्या बद्दल ते करतात तशी जर कृती केली तर पार्थ पवार यांना ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जबर शिक्षा सुद्धा होऊ शकते. कारण सगळा फ्रॉड आहे त्याच्यामध्ये, सांगितलं एक, झालंय तिसरं, जागा तिसऱ्याचीच घेतली आहे चौथ्यानीच. आणि मी म्हटल्यासारखं पायवाट्याचा ब्रॉडगेज आणि नंतर महामार्ग बनल्यानंतर जे होतं त्या बेदरकारपणे शीतल तेजवानीनं हे केलंय. आणि म्हणून अंबादास दानवे यांचं असं मत आहे की जेव्हा वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला अजित पवार गेले, अर्थात ती विरोधी पक्षाची भाषा आहे आणि सत्ताधारी घटक घटक पक्ष असलेल्या पक्षामध्ये कुठेतरी अविश्वासाचं वातावरण तयार करण्यासाठी ती पेरलेली असू शकते, पण अजित पवारांचा स्वभाव सुद्धा तसाच आहे. अंबादास दानवेंनी सांगितलं की अजित पवार गेले, तिथे चर्चा झाली आणि अजित पवार एवढे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये संतप्त झाले, अडचणीत आले किंवा त्यांना गिल्ट फील झाला असं आपण म्हणू, आणि ते मुख्यमंत्र्याकडे त्यांनी सांगितलं की मी राजीनामा देतो आणि मी आपल्या सरकारला बाहेरून पाठिंबा वगैरे देईल. अर्थात त्याच्यावरती चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं की असं काही घडलेलं नाही आहे, मुख्यमंत्र्यांनी ते सुतोवाच केलेलं नाही. पण काय आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हे सगळं प्रकरण बाहेर आल्यामुळं स्वतः अजित पवार कितीही म्हणू देत की निवडणुका आल्या की माझ्यावरती असे आरोप होतात, हे आरोप इतके कॉन्क्रीट आहेत आणि इतकं पुण्यातल्या लोकांना असं वाटतं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी जबर कारवाई व्हायला हवी. ती नाही झाली तर भारतीय जनता पार्टी अडचणीत येईल की जी ह्या सरकारची प्रमुख आहे आणि श्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेला एक मोठा डाग लागू शकतो जर त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सर्वसामान्य आणि राजकीय नेते हे एकच पातळीवरती आहे, ते जर गुन्हेगार असतील हे सिद्ध नाही केलं तर, ॲटलिस्ट दाखवलं नाही तर. आणि म्हणून ही शक्यता आहे की ही कारवाई थांबणार नाही. ही कारवाई असं आहे की भविष्यातल्या कोणत्याही अजित पवारांच्या राजकीय घडामोडी घडत असतील, त्यांची वाटचाल असेल, तर त्यातला एक मोठा साखळदंड आहे. इतक्या चुका ह्या प्रकरणात आहेत. आणि म्हणून अंबादास दानवे असं म्हणाले की तिथं अजित पवारांनी भूमिका घेतली की मी राजीनामा देतो, बाहेरनं आमच्या पक्षाचा तुमच्या सरकारला पाठिंबा असेल. आता हे घडेल का आणि काय घडलंय इथे ते आपण लक्षात घेऊ. आज काय घडलंय? काय झालं की सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे काल रात्री उशिरा केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना भेटले. आता ह्याची माध्यमांनी जी काही बातमी केली आहे आणि ती मला शक्यता वाटते की त्याच्याशिवायची काहीतरी बातमी आहे. यावेळी दोन्ही नेते जवळपास अर्धा तास बंद दाराआड बसले होते, त्यांनी चर्चा केली. आता त्यांच्यातल्या चर्चेचा तपशील जाहीर नाही झालेला, पण पार्थ पवार यांच्या ह्या भूखंड घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवरती हा सगळा संवाद झाल्यामुळं असं म्हणतायत की अमित शहानी त्यांनी सांगितलं की अगर आपने कुछ किया नहीं तो डरना क्यों है, कुछ नहीं है, होगा जो देखा जाएगा, डरिए मत. आता डरिए मतचे काही अर्थ होतील. जर कुछ किया नहीं, जे किया है वो दिख ही रहा है, आणि जर किया नहीं है तर त्याची चौकशी थांबणारच नसेल, त्याची इच्छा असावी अजित पवारांची. कारण हे सगळं प्रकरण महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर सुरू आहे, अजून त्या निवडणुका घोषित व्हायच्या आणि त्या जेव्हा घोषित होतील त्याच वेळेला विकास खरगे समितीचा अहवाल बाहेर येईल आणि त्याचे परिणाम काय होतील याची कल्पना आहे सगळ्यांना. कारण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये इतकं नियमबाह्य काम झालेलं असल्यामुळं साधारण अंदाज आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अमेडिया कंपनीच्या पृथ्वीराज पाटील हे एकट्याला कोणी जबाबदार नाही, कंपनी लॉजमध्ये जे जबाबदारी रिस्पॉन्सिबिलिटी डिफाईन केलेली आहे ते. त्यामुळे एक इच्छा काय असू शकते तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला मार्ग कसा काढता येईल. आता काय झालं की अंजली दमानिया असं म्हणाल्या की महाराष्ट्रात सळो की पळो झाल्यामुळे अजित पवार पाया पडण्यासाठी दिल्लीला गेले. अर्थात ही भाषा अंजली दमानिया यांची आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएचा मोठा विजय झाला, त्याचा मोठा विजय भाजपनं शुक्रवारी दिल्लीत साजरा केला. या विजयोत्सवानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची निवासस्थानी भेट घेतली. या भेटीमध्ये बिहार निवडणुकीत आणि म्हणजे अभिनंदन तुम्ही करायला गेला तर काय पाच मिनिटात बुके देऊन तुम्ही बाहेर येता, पण अर्धा तास तीस मिनिटं केंद्रीय गृहमंत्र्याची भाजपच्या सत्तास्थानातल्या क्रमांक दोनच्या नेत्यांची भेट घेणं याच्यामध्ये खूप मोठ्या संदर्भ जोडले गेलेले आहेत आणि ते संदर्भ पुढे अंबादास दानवे यांच्याशी जोडले जातात का ते मला सांगायचं आहे. अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या पुण्यातल्या मुंढवा इथल्या भूखंड घोटाळ्याप्रकरणी अजित पवार अडचणीत आहेत. या अहवालाची पुन्हा प्रभारी नोंदणी महानिरीक्षक यांनी नियुक्त केलेल्या केल्लय्या समितीचा अहवाल उद्या येणार आहे सोमवारी. या अहवालानुसार पुढची कारवाई केली जाईल. त्यानंतर मग पार्थ पवार यांच्या संदर्भामध्ये काय होतं ते बघायचं आपल्याला. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये असं दिसतं आहे की अजित पवारांना राजकीय अडचण काही ना काहीतरी होईल अनटिल अँड अनलेस अमित शहा त्यांना फार मोठं बळ देतील. आता राहिला मुद्दा अंबादास दानवे जे बोलले त्याचा. श्री अजित पवार यांनी त्यांच्यावरती सिंचन घोटाळ्याचे जे आरोप झाले त्याच्यानंतर राजीनामा दिला होता आणि काही काळ ते सत्तेपासून दूर राहिले, पण ते फार काळ सत्तेपासून दूर राहू शकले नाहीत.
अगदीच अल्प कालावधीमध्ये पुन्हा ते मंत्रिमंडळामध्ये परत आले. तेच खातं त्यांनी स्वतःकडे घेतलं. आणि गंमत अशी, या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी तोपर्यंत संपलेलीच नव्हती. श्वेतपत्रिका येईल वगैरे असं झालं आणि ती श्वेतपत्रिका आणली गेली, पण ती श्वेतपत्रिका संपली, प्रकरण संपलेलं नाही. अजूनही ह्या वेगळ्या वेगळ्या प्रकरणामध्ये जो तपासी यंत्रणा आहेत, मग ई ओ डब्ल्यू असेल, स्पेशल टास्क फोर्स असेल, या सगळ्यांनी क्लोजर रिपोर्ट दिलेत, पण फायनल वर्डिंगसाठी ते प्रकरण हायकोर्टात प्रलंबित आहे. म्हणजे ते तेव्हाही संपलेलं नव्हतं. जो भाव अजित पवार यांनी व्यक्त केला की ह्या सगळ्या प्रकरणात नैतिकता म्हणून मी राजीनामा देतोय, मग तो व्हाईट पेपर आला वगैरे, तेवढ्या एका मुद्द्यापुरतं ते बाहेर राहिले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सत्तेविना राहूच शकत नाही. आणि म्हणून त्यातली जी अस्वस्थ, आणि कुणी म्हणजे त्यांनाच का सांगायचं, भाजपचे पण काही लोक जी सत्तास्थानावरती असतील ती एकदा सत्ता गेल्यानंतर अस्वस्थ होतातच मंडळी. त्यामुळे अजित पवार हे या ठिकाणी का गेले असतील याचा जर गेसच करायचं असेल तर ते ह्या प्रकरणात काय मार्ग निघू शकतो याच्यासाठी फार तर गेले असतील, ज्या माध्यमातल्या बातम्या आहेत. अंबादास दानवे म्हणतायत तसं अजित पवार हे काही राजीनामा देण्याची मला इतक्यात शक्यता वाटत नाही. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत समोर आणि त्यांनी स्वतःच राजीनामा दिला तर पक्ष, त्यांचा पक्ष असा आहे की तो सत्ता असेल तो टिकतो. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीस यांनी जे मेगा इन्कमिंग केलं ते का झालं? राष्ट्रवादी काँग्रेसकडं वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था, सहकारी साखर कारखाने असे असे भाग की ज्याच्यामध्ये सरकारच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या मदतीशिवाय ते चालणारच नाही. मग कारखान्यांना वेळोवेळी मदत करणं असेल किंवा मग जे कथित भ्रष्टाचाराचे आरोप होतात त्या चौकशीतनं बाहेर येणं असेल. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचे ते नेते किंवा काँग्रेसचे ते नेते की जे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकले होते ते सगळेच्या सगळे हे भाजपमध्ये गेले आणि तिथे स्थिरावले. जर अजित पवार यांनी अशी कृती केली की ते उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा वगैरे देतील तर सगळ्यात जास्त अस्वस्थता ही त्यांच्या पक्षात पसरेल. कारण सत्ता नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे हे जे सगळे वेगवेगळे घटक आहेत त्यांना एकत्रित बांधून ठेवणं कठीण आहे आणि ती महाराष्ट्रातली राष्ट्रवादी काँग्रेसची आजची स्थिती आहे. आयडिओलॉजी वगैरे तर स्वतः अजित पवारांनी सांगितलं की शाहू फुले आंबेडकरांची आयडिओलॉजी असताना सुद्धा तुम्हीच शिवसेनेबरोबर गेलात, मग ती तुमची कसली ideology? So on the basis of ideology there is no ideology. अशा पार्श्वभूमीवरती हे सगळं सुरू आहे. म्हणून या सगळ्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईनं आपलं लक्ष आहे. खास करून पार्थ पवार यांच्या संदर्भातल्या ज्या ज्या कारवाया होतात त्या महाराष्ट्रातल्या पुढच्या राजकारणाशी निगडीत आहेत आणि म्हणून ते आपल्याला समजून घ्यायच्या. ते समजून घेत असताना तुम्ही ते स्वतःही पाहताय आणि लाखोच्या संख्येनं तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ते पाठवताय, त्याच्याबद्दल तुमचे आभार. असेच पाहत राहा आणि आम्हाला सपोर्ट करा त्या कॉन्टेक्स्टमध्ये. थांबूया.